साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरातील मुक्तिभूमीजवळून जाणारा नांदूर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून संबंधित प्रशासनाचे या रस्त्याकडे दुर्लक्ष होत असून खड्ड्यांमुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. आता शाळा चालू झाल्या असून विद्यार्थ्यांना देखील अक्षरशः या खड्ड्यातून आपला मार्ग काढत शाळेत जाण्याची वेळ येत आहे. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी देखील साचत असल्याने खड्ड्यातून पाण्यातून मार्ग कसा काढावा असा प्रश्न आता प्रवास करणाऱ्या नागरिकांना उपस्थित झाला आहे. तरी संबंधित रस्त्याचे काम करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.